नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जालना जिल्हा विशेष प्रश्नसंच भाग यामधले जे काही पंधरा प्रश्न आहेत ते पंधरा प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. आणि ज्या विद्यार्थ्यांना आपली टेस्ट सिरीज परचेस करायची आहे त्या विद्यार्थ्यांनी हा जो या ठिकाणी नंबर दिसत आहे या नंबरवरती मला कॉल मेसेज करायचा आहे. आतापर्यंत जवळजवळ मित्रांनो पाच हजार प्लस मुलांनी या ठिकाणी आपली टेस्ट सिरीज परचेस केलेली आहे. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी ही टेस्ट सिरीज परचेस करू शकता. एक महिना पेपर होईपर्यंत या ठिकाणी तुम्हाला शंभर टक्के मार्गदर्शन करण्याची जबाबदारी आपली असेल. तर जास्त वेळ न लावता आपण या ठिकाणी टेस्ट सिरीजला सुरुवात करूया. बघा, स्टील स्टील ऑफ सिटी म्हणून खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? ए आहे जालना, बी आहे बुलढाणा, सी आहे छत्रपती संभाजीनगर आणि डी आहे कोल्हापूर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जालना. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन बघा, समर्थ रामदास स्वामी यांच्या वडिलांचे नाव काय होते? पर्याय ए आहे जयाजीपंत ठोसर, बी आहे सूर्याजी ठोसर, सी आहे तानाजी ठोसर आणि डी आहे सूर्यकांत ठोसर. तर याचं योग्य उत्तर आहे सूर्याजी ठोसर. आता मित्रांनो, ठोसर या आडनावासोबतच यांचं अजून एक आडनाव होतं, ते आडनाव तुम्ही मला या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि त्याच सोबत तुम्ही कोणत्या गावामधून हा व्हिडिओ बघत आहे ते सुद्धा सांगायचं आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक तीन, समर्थ रामदास स्वामींचे नाव खालीलपैकी काय होते? ए आहे नरसिंह, बी आहे नारायण, सी आहे पांडुरंग आणि डी आहे विठ्ठल. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी नारायण. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की समर्थ रामदास स्वामी यांच्यावरती प्रत्येक परीक्षेला प्रश्न असतो. सरळ सेवामध्ये जेवढ्या जेवढ्या परीक्षा होतात त्यामध्ये प्रत्येक परीक्षेला प्रश्न येतो आणि ही पोलीस पाटील भरती जालना जिल्ह्याची आहे आणि हे समर्थ रामदास स्वामी जालना जिल्ह्याशी संबंधित असल्यामुळे याच्यावरती शंभर टक्के प्रश्न येणार, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार बघा, समर्थ रामदास स्वामी यांच्या आईचे नाव काय होते? ए आहे मिनुबाई, बी आहे रानूबाई, सी आहे नंदाबाई आणि डी आहे राधाबाई. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रानूबाई. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पाच, जालना जिल्ह्यातील प्रसिद्ध आनंद स्वामी मंदिर खालीलपैकी कोणी बांधले? ए आहे महादेव शिंदे, बी आहे महादजी शिंदे, सी आहे सूर्याजी शिंदे आणि डी आहे तानाजी शिंदे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी महादजी शिंदे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा बघा, गुरु गणेश तपोधाम यांना खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? पर्याय ए आहे महाराष्ट्र केसरी, बी आहे कर्नाटक केसरी, सी आहे हिंद केसरी आणि डी आहे भारतश्री. तर याचं योग्य उत्तर आहे कर्नाटक केसरी. किंवा याच्या उलट तुम्हाला प्रश्न विचारला जातो की खालीलपैकी कर्नाटक केसरी म्हणून कोणाला ओळखले जाते आणि वर अशा पद्धतीने तुम्हाला नावं दिली जाते पर्यायामध्ये, तर ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न एक दिसत असेल तर मी नेहमी सांगतो की एका प्रश्नामध्ये अनेक प्रश्न तयार होत असतात, त्यामुळे त्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक सात बघा, जालना जिल्ह्यातील मस्तगड किल्ल्यावर कोणत्या भाषेतील शिलालेख आढळतात? पर्याय ए आहे पारसी, बी आहे संस्कृत, सी आहे पाली, डी आहे अर्धमागधी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पारसी. त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ बघा, खालीलपैकी कोणते प्रसिद्ध व्यक्तिमत्व जालना जिल्ह्यातील नाही? पर्याय ए आहे नाटककार दासू वैद्य, पर्याय बी आहे रेखा लेखिका रेखा बैजल, त्याच्यानंतर सी आहे हरीश उर्दू कवी राय हरिश्चंद्र दुखी आणि डी आहे वरीलपैकी सर्व आहेत. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व व्यक्ती ज्या आहेत त्या जालना जिल्ह्याशी संबंधित आहेत. आता मित्रांनो, तुम्हाला अभ्यास करताना हे दासू वैद्य बघायचे आहेत, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत, तर ते नाटक या क्षेत्राशी संबंधित आहेत. त्यानंतर रेखा बैजल या कशाशी संबंधित आहेत, तर त्या लेखिका आहेत. त्यानंतर राय हरिश्चंद्र मुखी हे कशाशी संबंधित आहेत, तर उर्दू कवी आहेत. तर अशा पद्धतीनं सुद्धा तुम्हाला पर्याय दिले जातील की दासू वैद्य हे खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत आणि त्याच्यामध्ये पर्याय असतील नाटककार, लेखक, कवी, अशा पद्धतीनं तुम्हाला पर्याय तयार करून दिले जाऊ शकतात. त्यामुळे तुम्ही नोट्स काढत असताना अशा पद्धतीने काढायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ बघा, खालीलपैकी कोणती व्यक्ती जालना जिल्ह्याशी संबंधित नाही? प्रश्न ए आहे रामकृष्ण शोला, पर्याय बी आहे भगवान काळे, सी आहे बद्रीनाथ बद्रीनारायण बारवाले आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. आता व्यक्तिविशेष जो आपल्या जिल्ह्यातला असतो त्याच्यामध्ये तुम्हाला ही आठ नावं महत्वाची आहेत. दासू वैद्य, रेखा बैजल, राय हरिश्चंद्र दुखी, रामकृष्ण शोला, भगवान काळे, बद्रीनारायण बारवाले. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा बघा, जालना जिल्ह्यामध्ये कोणत्या जमातीचे लोक जास्त प्रमाणामध्ये आढळतात? ए आहे लमान, बी आहे भिल्ल, सी आहे वरीलपैकी दोन्ही आणि डी आहे वरीलपैकी दोन्ही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी दोन्ही, म्हणजे त्या ठिकाणी लमान आणि भिल्ल या दोन जमातींची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आढळते. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक अकरा, लमान लोकांची संख्या खालीलपैकी कोणत्या तालुक्यात मोठ्या प्रमाणामध्ये आहे? पर्याय ए आहे परतूर जालना, बी आहे घनसावंगी बदनापूर, बी आहे सी आहे मंठा घनसावंगी आणि डी आहे बदनापूर जालना. तर याचं योग्य उत्तर आहे परतूर जालना. या दोन तालुक्यामध्ये कोणत्या लोकांची लोकसंख्या जास्त आहे? तर लमान या जमातीची लोकसंख्या जास्त आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बारा, जालना जिल्ह्यातील खालीलपैकी कोणत्या तालुक्यात भिल्ल जमातीची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आढळते? पर्याय ए आहे अंबड परतूर, बी आहे घनसावंगी जालना, सी आहे बदनापूर मंठा आणि डी आहे जालना परतूर. तर याचं योग्य उत्तर आहे अंबड परतूर. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, अंबड आणि परतूरमध्ये कोणत्या जमातीची लोकसंख्या आहे किंवा कोणत्या जमातीचे लोक जास्त प्रमाणामध्ये राहतात, तर ते भिल्ल जमातीचे. त्यानंतर बघा, खालीलपैकी भिल्ल समाजाची प्रमुख भाषा कोणती? ए आहे अहिराणी, बी आहे पावरी, सी आहे भिल्ली आणि डी आहे गोरमुखी. तर याचं योग्य उत्तर आहे प्रमुख जी त्यांची भाषा आहे ती आहे भिल्ली आणि थोड्याफार प्रमाणामध्ये ती अहिराणी आणि पावरी भाषा बोलतात, परंतु इथं प्रमुख भाषा विचारलेला आहे, त्यामुळे याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भिल्ली. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौदा बघा, लमान जमातीची बोलीभाषा कोणती? ए आहे अहिराणी, बी आहे पावरी, सी आहे भिल्ली आणि डी आहे गोरमुखी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी गोरमुखी. आता हाच प्रश्न तुम्हाला उलट विचारला की गोरमुखी ही कोणत्या जमातीची प्रमुख भाषा आहे किंवा बोलीभाषा आहे, तर त्याचं योग्य उत्तर काय ना लमान जमात. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंधरा आणि शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणता रुंदमापी लोहमार्ग जालना जिल्ह्यातून जातो? तर ए आहे मनमाड काचीगुडा, बी आहे मुंबई नागपूर, सी आहे वरीलपैकी दोन्ही आणि डी आहे वरीलपैकी दोन्ही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे मनमाड काचीगुडा. हा जो लोहमार्ग आहे हा लोहमार्ग जालना जिल्ह्यामधून जातो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण पंधरा प्रश्न बघितलेले आहेत. लवकरच आपण आशा करूया की जालना जिल्ह्यातले प्रश्न संपवून आपण या ठिकाणी बाकीचे जे तुमच्या आजूबाजूचे किंवा तुमच्या विभागातले जे जिल्हे आहेत त्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न करू आणि त्याचबरोबर चालू घडामोडीची प्रश्नसंच सिरीज सुद्धा आपण सुरू करणार आहे. त्यामुळे सर्वांनी तुम्ही या ठिकाणी तयार राहायचं आहे. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि तुमच्या ज्या काही शंका असतील, जे काही प्रश्न असतील ते निश्चितपणे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारा किंवा हा जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती विचारा. तुमच्या शंकांचं निरसन निश्चितपणे केलं जाईल. धन्यवाद.